नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या रोजच्या जेवणातल्या कॅलरीज कशा मोजाव्यात हे आज आपण बघणार आहोत.
आधीच्या एका भागात मी लो कॅलरी ब्रेकफास्ट कसा असावा याबद्दल सांगितलं होतं. रोजच्या आहारामधून जी एनर्जी, ऊर्जा आपल्याला मिळते त्याला कॅलरीज असं म्हटलं जातं.
कॅलरीज जनरली कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट या न्यूट्रिशन्समधून मिळतात.
Weightlossसाठी कॅलरी काउंट करायला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल.
रोजच्या आहारात आपण जे काही पदार्थ घेतो त्याचं मी 5 प्रकारामध्ये वर्गीकरण केलं आहे. त्यातला पहिला प्रकार आहे सिरल्स, धान्य म्हणजे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, इवन मिलेट्स हे सुद्धा या प्रकारामध्ये येतात. 30 ग्रॅम धान्यामध्ये 100 कॅलरीज असतात ॲप्रॉक्स. पोहे, उपमा हे जे पण काही पदार्थ आपण धान्यापासून बनवतो त्यामध्ये आपल्याला कार्बोहायड्रेट्स मिळतात. कार्बोहायड्रेट्स रिच हे पदार्थ आहेत. त्यानंतर हा जो दुसरा प्रकार आहे डाळी, म्हणजे द्विदल धान्य ज्याला आपण म्हणतो, तूर, मूग, मसूर, राजमा याच्यासुद्धा 30 ग्रॅममध्ये ॲप्रॉक्स 100 कॅलरीज असतात. तिसरं आहे फळं आणि भाज्या. फळं आणि भाज्या हे सुद्धा कार्बोहायड्रेट्स रिच पदार्थ आहेत, पण यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं.
यामध्ये असणारं पाण्याचं प्रमाण आणि स्वीटनेस यावर कॅलरीज ठरतात.
चौथा पदार्थ ऑइल, तेल. तेलामध्ये फॅट असतात, फुल फॅट आणि कार्बोहायड्रेट 0, प्रोटीन 0. ऑइल म्हणजे फुल ऑफ फॅट. त्यानंतर येतं नॉनव्हेज, हे फुल ऑफ प्रोटीन आहे. मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स आणि नॉनव्हेज हे सर्व प्रोटीन रिच पदार्थ आहेत.
साधारण 450 कॅलरीजचं जेवणाचं ताट आज आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. भेंडीची भाजी बनवणार आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेते. भाजी बनवण्यासाठी मी ते 200 ग्रॅम भेंडी घेते. 100 ग्रॅम भेंडीमध्ये 35 कॅलरीज असतात. पोळ्या बनवण्यासाठी मी 60 ग्रॅम गव्हाचं पीठ घेते. सिरियल्स हा मी सांगितलेला पहिला प्रकार, यामध्ये 30 ग्रॅम धान्यामध्ये ॲप्रॉक्स 100 कॅलरीज असतात.
30 ग्रॅममध्ये पातळ आणि लहान आकाराच्या 2 पोळ्या बनतात.
60 ग्रॅम पिठापासून मी 4 पोळ्या बनवणार आहे.
2 जणांसाठी मी हे जेवण बनवणार आहे, तर प्रत्येकी 30 ग्रॅम म्हणजे 60 ग्रॅमचा भात बनवणार आहे. तूर डाळीचं वरण बनवते, त्यासाठी 60 ग्रॅम डाळ घेते.
डाळींमध्ये सुद्धा 30 ग्रॅममध्ये ॲप्रॉक्स 100 कॅलरीज असतात.
वरण बनवण्यासाठी 60 ग्रॅम कच्ची तूर डाळ घेतली आहे.
मोजून घेतलेलं सर्व साहित्य इथे ठेवलं आहे.
60 ग्रॅम डाळ आहे जी आत्ता आपण मापून घेतलं. तांदूळ 60 ग्रॅम घेतले आहेत, 60 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं.
11 ग्रॅम म्हणजे साधारण 1 टेबलस्पून तेलामध्ये 100 कॅलरीज असतात. मोजायला सोपं जाईल म्हणून टेबलस्पून वापरते.
1 टेबलस्पून तेलामध्ये 100 कॅलरीज असतात, तर हे इतकंच तेल वापरून जेवण बनवणार आहे मी.
म्हणजे एका व्यक्तीसाठी फक्त अर्धा टेबलस्पून तेल वापरणार आहे. भाजी बनवण्यासाठी भेंडी 200 ग्रॅम घेतली आहे.
कट करून आता ही नंतर मोजली आपण, त्यामुळे 200 ग्रॅम भाजी,
200 ग्रॅम काकडी, 200 ग्रॅम टोमॅटो आणि 50 ग्रॅम कांदा घेतलाय.
साधारण 450 कॅलरीजचं जेवण बनेल आपलं. सर्व मसाले लागणारे मी इथे काढून घेतले. सर्वप्रथम डाळ भाताचा कुकर लावून घेते, त्यानंतर पोळ्या करून घेते. भाजी आणि कोशिंबीर नंतर बनवून घेऊया. कुकरमध्ये तळाशी मी डाळ लावली आहे, त्यामध्ये शिजतानाच थोडीशी हळद आणि मिरची घालते, तर वरून भात लावते.
झाकण लावूया.
3 सिट्यावर डाळ भात शिजवून घेतलाय मी.
आपला म्हणजे बघा 60 ग्रॅममध्ये इतका भात बनला. डाळीची आधी फोडणी करून घेते. शिजवून घेतलेली डाळ आहे. अगदी थोडंसं तेल घालणार आहे आणि यामध्ये घालते राई, जिरं आणि हिंग, हळद. मीठ घालते चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर घालते. थिक डाळ ठेवायची असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता. तर पाणी ओतते याच्यामध्ये. अगदी लहान अर्धा चमचा तेल घातले. अर्धा चमचा तेलामध्ये डाळ तयार झाली आपली. आता भाजीला फोडणी करूया. डाळ उकळली आहे.
आता उतरून बाजूला ठेवूयात. भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे.
सर्व तेल घालते.
भेंडीची भाजी असल्यामुळे तेल थोडं जास्त लागतं.
राई, हिंग, हळद, थोडी धणे पावडर आणि ठेचलेला लसूण.
भाजी छान मोकळी बनण्यासाठी कोकम घातलं.
इथे भाजी शिजते तोपर्यंत मी आता सॅलेडच्या भाज्या कट करून घेते. हे इतकं सारं सॅलेड मी आता कट करून घेतलं.
भाजी पण शिजत आली आहे. यामध्ये मी कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घालते. वरून 25 ग्रॅम दाण्याचा कूट घातला तर 100 कॅलरीज वाढणार. कॅलरीजचं प्रमाण आपल्याला लिमिटेड ठेवायचे, त्यामुळे फक्त मसाल्यावरच मी ही भाजी बनवते.
भाजी पण तयार झाली आपली. अगदी मोकळी बनली आहे भाजी, कारण कोकम घातलं ना. पोळ्या पण करून झाल्यात. आता प्लेटमध्ये वाढून दाखवते सर्व जेवण.
सॅलेड एकत्र मिक्स करून घेते. मिक्स करताना यामध्ये मीठ आणि लिंबू घालते. या इतक्या सर्व सॅलेडमध्ये फक्त 86 कॅलरीज आहेत. ताटात वाढण्यासाठी कोशिंबीर बाउलमध्ये काढून घेते. 2 मोठे बाउल कोशिंबीर बनली. भाज्या आपण कितीही खाल्ल्या ना तर कॅलरीजचं प्रमाण जास्त वाढत नाही. पोट भरतं आणि वजन पण आटोक्यात राहतं.
हा भात आहे दोघांसाठी बनवला आहे, त्यामुळे मी अर्धा अर्धा घेणार. यामधला 2 प्लेट तयार करायच्या.
30 ग्रॅम तांदळाचा भात, यामध्ये कॅलरीज आहेत 100. त्यानंतर 1 वाटी कोशिंबीरमध्ये 43 कॅलरीज. 200 ग्रॅम भाजी 2 वाट्यामध्ये डिवाइड केली. 1 वाटी भाजीमध्ये 35 कॅलरीज आहेत.
ठीक बनवली आहे.
मी आधी सांगितल्याप्रमाणे 30 ग्रॅम डाळीमध्ये 100 कॅलरीज आहेत. आता पोळ्या वाढूयात. 30 ग्रॅम पिठामध्ये 2 पोळ्या बनल्या, म्हणजे या 2 पोळ्यामध्ये 100 कॅलरीज आहेत. हे अर्धा चमचा खजुराचं लोणचं वाढते, घरी बनवलेलं आहे, यामध्ये साखर किंवा तेल नाही आहे. आणि त्यासोबत घेते लिंबूची फोड.
मी एका ताटामधून एक पोळी कमी करून दुसऱ्या ताटामध्ये वाढते. म्हणजे एका थाळीमध्ये 400 कॅलरीज आणि दुसऱ्या थाळीमध्ये 500 कॅलरीज होते. या प्रकारे तुम्हीही तुमच्या कॅलरीज मॅनेज करू शकता. तुम्हाला याबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा.
आता व्हिडिओचा एंड करते. नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.